श्री गणेशाय नमः. गणपती म्हणजे बुद्धीची देवता. संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतात, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. याचा अर्थ असा की बुद्धीच्या वैभवाची तुलना अन्य कशाशीच करता येत नाही, इतकं बुद्धीचं महत्व आहे. उलटपक्षी सारं वैभव प्राप्त करून देण्याचं कसबही बुद्धीतच आहे. गणपतीची उपासना करायची म्हणजेच बुद्धीची अर्थात ज्ञानाची जोपासना व्हायला हवी. ज्ञान हाच देव या समर्पक भावनेने ज्ञान आत्मसात केल्यावर बुद्धीचे अर्थात ज्ञानाचे बळ निर्माण होऊन सर्व कार्य सिद्ध करण्यास समर्थ होते. आभाळापेक्षाही अमर्याद, समुद्रापेक्षाही अथांग आणि सूर्यापेक्षाही तेजस्वी असा बुद्धीचं महत्त्व जाणून गणरायाच्या चरणी त्याच्या नामाचा उद्घोष करून आपण आपला उद्धार करूया. ओम नमोजी श्री गणेशा, ओम नमोजी बुद्धिप्रकाशा, ओम नमोजी गुणेशा, सिद्धिदायका तुझ नमो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.